श्री स्वामी समर्थ. आज वैकुंठ चतुर्दशी. आज आपण हरिहर मंत्राचे श्रवण करणार आहोत. तर मंत्र असा आहे: शिवाय विष्णुरूपाय शिवरूपाय विष्णवे शिवस्वे हृदयं विष्णुर विष्णूच हृदयं शिवः. या मंत्रात असलेला भाव असा आहे, हे प्रभू, मला तुझ्यातील एकत्व समजायला दे. माझ्या अंतकरणात तूच तू असू दे. शिव आणि विष्णू हे दोन नाहीयेत, ते एकच परम सत्याचे दोन प्रतिबिंब आहेत. एकाच रूपात संहार नाही तर दुसऱ्या रूपात पालन आहे, पण दोघांचा हेतू एकच आहे, सृष्टीचं संतुलन आणि भक्तांचा उद्धार. शिव म्हणजे शांती, विष्णू म्हणजे स्थैर्य. जेव्हा शांती आणि स्थैर्य एकत्र येतात तेव्हा माणसाच्या जीवनात दैवी संतुलन निर्माण होतं. शिवाय विष्णुरूपाय शिवरूपाय विष्णवे शिवस्वे हृदयं विष्णुर् विष्णुच हृदयं शिवः.